माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज गुरुवार, दत्त जागर, स्वाध्यायाचे गाणे केंद्रातले. नाच रे भक्ता स्वाध्याय केंद्रात, नाच रे भक्ता आणि नाच. नाच रे भक्ता स्वाध्याय केंद्रात, नाच रे भक्ता आणि नाच. स्वाध्याय कीर्तनी रंगला रे, स्वाध्यायी कीर्तनी रंगला रे, योगेश्वर भजनी दंगला रे, योगेश्वर भजनी दंगला रे. स्वाध्यायासाठी उभा विद्यापीठी, स्वाध्यायासाठी उभा विद्यापीठी, युगा युगाचा दास, युगा युगाचा दास. नाच रे भक्ता स्वाध्याय केंद्रात, नाच रे भक्ता आणि नाच. नाच रे भक्ता स्वाध्याय केंद्रात, नाच रे भक्ता आणि नाच. वासुदेव घरी खेळतो रे, वासुदेव घरी खेळतो रे, गोकुळी गागरी फोडतो रे. असा बाई छंदी गवळीचा नाथ, असा बाई छंदी गवळणींचा नाथ, असा मुरलीदास, असा मुरलीदास. नाच रे भक्ता स्वाध्याय केंद्रात, नाच रे भक्ता आणि नाच. नाच रे भक्ता स्वाध्याय केंद्रात, नाच रे भक्ता आणि नाच. द्रौपदीसाठी धावला रे, द्रौपदीसाठी धावला रे, वस्त्रांची मदत केली रे, वस्त्रांची मदत केली रे. असा भगवंत भरल्या सभेत, असा भगवंत भरल्या सभेत, त्रासून सारा दास, त्रासून सारा दास. नाच रे भक्ता भक्त स्वाध्याय केंद्रात, नाच रे भक्ता आणि नाच. नाच रे भक्ता स्वाध्याय केंद्रात, नाच रे भक्ता आणि नाच. अर्जुनासाठी गीता वाचली रे, अर्जुनासाठी गीता वाचली रे, अरण्यात दूर गेला रे, अरण्यात दूर गेला रे. भक्तासाठीचा खेळ केला दूर, भक्तांचा तू खेळ केला दूर, घालून फुलांचा हास, घालून फुलांचा हास. नाच रे भक्ता स्वाध्याय केंद्रात, नाच रे भक्ता आणि नाच. नाच रे भक्ता स्वाध्याय केंद्रात, नाच रे भक्ता आणि नाच. जनउद्धारासाठी गीता हाती घेतली रे, जनउद्धारासाठी गीता हाती घेतली रे. स्वाध्याय मार्गे शास्त्रींची चाली, स्वाध्याय मार्गे शास्त्रींची चाली, धरुणी आता विश्वास, धरुणी आता विश्वास. नाच रे भक्ता संत स्वाध्याय केंद्रात, नाच रे भक्ता आणि नाच. नाच रे भक्ता स्वाध्याय केंद्रात, नाच रे भक्ता आणि नाच. नाच रे भक्ता स्वाध्याय केंद्रात, नाच रे भक्ता आणि नाच. योगेश्वर भगवान की जय. श्री.